Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
स्वागत आहे आपलं Vishwa 24 News चॅनलमध्ये. विकासपुरुष,लोकनेते माननीय आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिराच्या नियोजनाची बैठक. नागरिकांनी महाआरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा. विवेक बोढे. घुसघुस येथील माननीय आमदार सुधीरभाऊ मुनगंटीवार सेवा केंद्रात लाडकी बहीण समितीच्या महिलांची शनिवारी 26 जुलै रोजी भव्य महाआरोग्य शिबिराच्या नियोजनाची बैठक पार पाडली. विकासपुरुष,लोकनेते माननीय आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या वाढदिवसानिमित्त घुगुघुसचे भूमिपुत्र तथा राजुरा विधानसभा क्षेत्राचे आमदार देवराव भोंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली व भाजपाचे जिल्हा व महामंत्री विवेक बोढे यांच्या नेतृत्वात भव्य महाआरोग्य शिबिराचे आयोजन 30 जुलै रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत प्रयास सभागृहात करण्यात आले आहे. या प्रसंगी भाजपाचे जिल्हा महामंत्री विवेक बोढे यांनी उपस्थित भाजपाच्या पदाधिकाऱ्यांना व कार्यकर्त्यांना नियोजनाच्या संदर्भात मार्गदर्शन केले. तसेच नागरिकांनी भव्य महाआरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन भाजपाचे जिल्हा महामंत्री विवेक बोढे यांनी केले. यावेळी भाजपाचे निरीक्षण तांड्रा चिन्नाजी नलभोगा, विवेक गुड्डू तिवारी, सीनू इसारप, महेश लठ्ठा, गणेश कुटेमाठे, सुनील बाम, प्रमोद भोसकर, बबलू सातपुते, रत्नेश सिंग, इर्शाद कुरेशी, तुलसीदास ढवस, मिलिंद पानघाटे, हसन शेख, सतीश बोंडे, सुरेंद्र भोंगळे, हेमंत पजारे, श्रीकांत सावे, सुरेंद्र जोगी, योगेश घोडके, योगेश होकम, सुशील डांगे, गंधर्व भगत, ललित होकम, शंकर सिद्धम, गोपाळ तोटा, अनंता कपारे, प्रवेश सोदारी, भारत साळवे, अतुल चोखांद्रे, विक्की निभरड, गणेश राजूरकर, विक्की सारसर, अनुपम जोगी, रवी चुने, गौरव ठाकरे, सुनील राम, विनोद जंजरला, शुभ सोदारी, सिनू कोत्तूर, राकेश चिंताला, रोहित जयस्वाल, आमिना बेगम व मोठ्या संख्येत कार्यकर्ते उपस्थित होते. चंद्रपूर तालुका प्रतिनिधी पंकज रामटेके, व्हॉइस रिकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.